संत गुरु रविदासांच्या मानवतावादी विचारांवर केलेल्या सामाजिक क्षेत्रातील कार्याबद्दल चांदूर रेल्वे शहरातील रामनगरमधील निवासी नरेंद्र वाडेकर यांना महात्मा ज्योतिबा फुले फेलोशिप राष्ट्रीय अवॉर्ड 2020 दिल्ली येथे 13 मार्च रोजी प्रदान करण्यात आला. अखिल भारतीय दलित साहित्य अकादमीचा अत्यंत मानाचा महात्मा ज्योतिबा फुले फेलोशिप राष्ट्रीय अवॉर्ड 2020 हा दिल्ली येथे संत रविदास चर्मकार युवा फाउंडेशन राष्ट्रीय महासचिव नरेंद्र वाडेकर, शिक्षक शेगाव, राहणार चांदूर रेल्वे यांना 36व्या नॅशनल कॉन्फरन्समध्ये देशातील व परदेशातील ख्यातनाम दलित लेखकांच्या व सामाजिक कार्यकर्त्यांच्या भव्य मेळाव्यात अखिल भारतीय साहित्य अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर सोहनलाल सुमनाक्षर यांच्या हस्ते देण्यात आला. संत श्री गुरु रविदासांच्या मानवतावादी विचारांवर अनेक वर्ष केलेल्या सामाजिक क्षेत्रातील बहुमूल्य कार्याबद्दल हा बहुमान त्यांना देण्यात आला आहे. या प्रतिष्ठित राष्ट्रीय पुरस्कार सन्मानाने संत रविदास चर्मकार युवा फाउंडेशन व फाउंडेशनच्या असंख्य कार्यकर्त्यांनी केलेल्या भरीव कार्याचाच गौरव झाला आहे. तसेच चांदूर रेल्वे वासियांचे प्रेम व आशीर्वाद यामुळे हा सन्मान मिळाल्याने त्यांनी सांगितले. या पुरस्काराने चांदूर रेल्वे नगरीमध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chadur railway.